समर्थ रामदास स्वामी महाराज कृत श्रीमद Dasbodh, Dashak 1, समास 10वा, नरदेहस्तवन. श्रीराम. धन्य धन्य हा नरदेहो, येथील अपूर्वता पहाहो. जो जो किजे परमार्थ लाहो, तो तो पावे सिद्धी ते श्रीराम. या नरदेहाचे निलाग वेगे, एक लागले भक्ती संगे, एकी परमवितरागे, गिरिकंदरे सेविला श्रीराम. एक फिरती तीर्थाटने, एक करीती पुरश्चरणे, एक अखंड नामस्मरणे निष्ठावंत राहिले श्रीराम. एक तपे करू लागले, एक योगाभ्यासी ला महाभले, एक अभ्यास योगे झाले वेदशास्त्री संपन्न श्रीराम. एकी हटनिग्रह केला, देह अत्यंत पिडिला, एकी देव ठाई पाडिला भावार्थ बळे श्रीराम. एक महानुभाव विख्यात, एक भक्त झाले ख्यात, एक सिद्ध अकस्मात गगन ओळगती श्रीराम. एक तेजी तेजची झाले, एक जळी मिळून गेले, एक ते दिसतची अदृश्य झाले वायो स्वरूपी श्रीराम. एक एकची बहुधा होती, एक देखतची निघोनी जाती, एक बैसले असताची भ्रमती नाना स्थानी समुद्री श्रीराम. एक भयानकावरी बैसती, एक अचेतने चालविती, एक प्रेते उठविती तपोबळे करोनी श्रीराम. एक तेजे मंद करीती, एक जळे आटविती, एक वायो निरोधिती विश्वजनाचा श्रीराम. ऐसे हटनिग्रही कृतबुद्धी, जयास ओळल्या नाना सिद्धी, ऐसे सिद्ध लक्षावधी होऊन गेले श्रीराम. एक मनोसिद्ध, एक वाचा सिद्ध, एक आत्मसिद्ध, एक सर्वसिद्ध, ऐसे नाना प्रकारीचे सिद्ध विख्यात झाले श्रीराम. एक नाना विधा भक्ती राजपंथे गेले तरळे परलोकीच्या निज स्वार्थे. एक योगी गुप्तपंथे ब्रह्मभुवना पावले श्रीराम. एक वैकुंठास गेले, एक सत्यलोकी राहिले, एक कैलासी बैसले शिवरूप होऊनी श्रीराम. एक इंद्रलोकी इंद्र झाले, एक पितृलोकी मिळाले, एक ते उडगणी बैसले, एक ते क्षीरसागरी श्रीराम. सलोकता समीपता स्वरूपता सायोज्यता या चत्वार मुक्ती तत्वता इच्छा सेवून राहिले श्रीराम. ऐसे सिद्ध साधू संत स्वहिता प्रवर्तले अनंत. ऐसा हा नरदेह विख्यात काय म्हणून वर्णावा श्रीराम. या नरदेहाचे नि आधारे नाना साधनांचे निद्वारे मुख्य सारा सार विचारे बहुत सुटले श्रीराम. या नरदेहाचे नि संबंधे बहुत पावले उत्तम पदे अहंता सांडून स्वानंदे सुखी झाले श्रीराम. नरदेही येऊन सकळ उद्धरा लागी पावले केवळ. येथे संशयाचे मूळ खंडोन गेले श्रीराम. पशुदेही नाही गती ऐसे सर्वत्र बोलती म्हणून नरदेहीच प्राप्ती परलोकाची श्रीराम. संत महंत ऋषी मुनी सिद्ध साधू समाधानी भक्त मुक्त ब्रह्मज्ञानी विरक्त योगी तपस्वी श्रीराम. तत्वज्ञानी योगाभ्यासी ब्रह्मचरी दिगंबर संन्यासी षडदर्शनी तापसी नरदेहीच झाले श्रीराम. म्हणून नरदेह श्रेष्ठ नाना देहामध्ये वरिष्ठ जयाचे चुके अरिष्ट यमयातनेचे श्रीराम. नरदेह हा स्वाधीन सहसा नव्हे पराधीन परंतु हा परोपकारी झिजवून कीर्तिरूपे उरवावा श्रीराम. अश्ववृषभ गाई म्हैसी नाना पशु स्त्रिया दासी कृपाळूपणे सोडिता त्यासी कोणी तरी धरील श्रीराम. तैसा नव्हे नरदेहो इच्छा जाय अथवा राहो परियास कोणी पाहो बंधन करू सकेना श्रीराम.
नरदेह पांगुळ असता तरी तो कार्यास न येता, अथवा थोटा जरी असता तरी परोपकारास नये श्रीराम. नरदेह अंध असिला तरी तो निपटची वाया गेला, अथवा बधीर जरी असिला तरी निरूपण नाही श्रीराम. नरदेह असिला मुका तरी घेता नये आशंका, अशक्त रोगी नासका तरी तो निकारण श्रीराम. नरदेह असिला मूर्ख अथवा फेफऱ्यासंबंधाचे दुःख तरी तो जाणावा निरर्थक निश्चयेसी श्रीराम. इतुके हे नसता वेगे नरदेह आणि सकळ सांग, तेने धरावा परमार्थ मार्ग लाग वेगे श्रीराम. सांग नरदेह जोडले आणि परमार्थ बुद्धी विसरले, ते मूर्ख कैसे भ्रमले माया जाळी श्रीराम. मृत्तिका खानोन घर केले, ते माझे ऐसे दृढ कल्पिले, परी ते बहुतांचे हे कळले नाहीच तयासी श्रीराम. मूषक म्हणती घर अमुचे, पाली म्हणती घर अमुचे, मक्षिका म्हणती घर अमुचे निश्चयेसी श्रीराम. कांतन्या म्हणती घर अमुचे, मुंगळे म्हणती घर अमुचे, मुंग्या म्हणती घर अमुचे निश्चयेसी श्रीराम. विंचू म्हणती अमुचे घर, सर्प म्हणती अमुचे घर, झुरळे म्हणती अमुचे घर निश्चयेसी श्रीराम. भ्रमर म्हणती आमुचे घर, भिंगोऱ्या म्हणती आमुचे घर, आळिका म्हणती आमुचे घर काष्ठामध्ये श्रीराम. मार्जरे म्हणती आमुचे घर, श्वाने म्हणती आमुचे घर, मुंगसे म्हणती आमुचे घर निश्चयेसी श्रीराम. पुंगळ म्हणती आमुचे घर, वाळव्या म्हणती आमुचे घर, पिसुआ म्हणती आमुचे घर निश्चयेसी श्रीराम. ढेकून म्हणती आमुचे घर, चांचण्या म्हणती आमुचे घर, घुंगडी म्हणती आमुचे घर निश्चयेसी श्रीराम. पिसोळे म्हणती आमुचे घर, गांधेले म्हणती आमुचे घर, सोट म्हणती आमुचे घर आणि गोवी श्रीराम. बहुत किड्यांचा जोजार किती सांगावा विस्तार, समस्त म्हणती आमुचे घर निश्चयेसी श्रीराम. पशु म्हणती आमुचे घर, दासी म्हणती आमुचे घर, घरीची म्हणती आमुचे घर निश्चयसी श्रीराम. पाहुणे म्हणती आमुचे घर, मित्र म्हणती आमुचे घर, ग्रामस्थ म्हणती आमुचे घर निश्चयसी श्रीराम. तस्कर म्हणती आमुचे घर, राजकी म्हणती आमुचे घर, आग्न म्हणे आमुचे घर भस्म करू श्रीराम. समस्त म्हणती घर माझे, परी मूर्ख ही म्हणे माझे माझे. मग ते गृही राहिली. हे मूर्ख ही म्हणे माझे माझे, शेवट जड झाले ओझे टाकिला देश श्रीराम. अवघी घरे भंगली, गावांची पांढरी पडिली, मग ते गृही राहिली अरण्य श्वापदे श्रीराम. किडा मुंगी वाळवी मुशक, त्यांचेच घर हे निश्चयात्मक. हे प्राणी बापुडे मूर्ख निघून गेले श्रीराम. ऐसी गृहांची स्थिती, मिथ्या आली आत्मप्रचिती. जन्म दोदिसांची वस्ती, कोठे तरी करावी श्रीराम. देह म्हणावे आपुले, तरी हे बहुता कारणे निर्मिले. प्राणी यांच्या माथा घर केले, वा मस्तकी भक्षिती श्रीराम. रोमे मुळी किडे भक्षिती, खांडूक जाहल्या किडे पडती. पोटामध्ये जंत होती प्रत्यक्ष प्राणियाच्या श्रीराम. कीड लागे दातासी, कीड लागे डोळ्यासी, कीड लागे कर्णासी, आणि गोमाशा भस्ती श्रीराम. गोचिडा शुद्ध सेविती, चामवा मांसात घुसती, पिसोळे चावून पळती अकस्मात श्रीराम. भोगे गांधेले चाविती, गोभी जळवा शुद्ध घेती, विंचू सर्पदंश करीती, कानटे पुसी श्रीराम. जन्मून देह पाळिले, ते अकस्मात व्याघ्रे नेले, का ते लांडगीच भक्षिले बलात्कारे श्रीराम. मुशके मार्जरे दंश करीती, श्वाने अश्वे लोहले तोडिती, रिसे मरकटे मारिती, कासावीस करुणी श्रीराम. उष्टरे डसोन उचलिती, हस्ती चिरडून टाकीती, वृषभ टोचून मारिती अकस्मात श्रीराम. तस्कर तडतडा तोडिती, भूते झडपोन मारिती, असो या देहाची स्थिती ऐसी असे श्रीराम. ऐसे शरीर बहुतांचे, मूर्ख म्हणे आमुचे, परंतु खाजे जीवांचे तापत्रयी बोलिले श्रीराम. देह परमार्थी लाविले, तरीच याचे सार्थक झाले, नाही तरी हे व्यर्थची गेले. नाना घाते मृत्युपंथे श्रीराम. असो हे प्रापंचिक मूर्ख, ते काय जाणती परमार्थ सुख. त्या मूर्खांचे लक्षण काही एक पुढे बोलिले असे श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे नरदेहस्तवन निरूपण नाम समास 10वा संपूर्ण. श्री प्रभु रामचंद्र भगवान की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय.